होय. अंडी फोडून घातले तर आणि हे काय
हो. बाई नको बे, तर उगाच कल्ला सांगू नका. चालू केलंस तू?
यात काय झालंय?
खरी की चालू. हे आता आज जरा नवीन नाश्ता करत आहे आम्ही. म्हणजे काल इंस्टाला कुणाचा तरी बघितलाय, एक मामांचा, कुठल्या मामा होते काय माहिती नाही, कोल्हापूरचाच होतं तो नाश्ता. तर त्यांनी ज्या पद्धतीने केले त्यात जरासं एक्सटर्नल काहीतरी करून करायला लागलाय आता हा नाश्ता. बघूया किती सक्सेस होतोय. त्या अंडी फुटतील विनायक हांडे सांगतो तुम्हाला. तर ही हळद आहे, मीठ आहे, हे लाल तिखट आहे, 3 अंडी घेतलेले आहेत. विनायक अंडे जरा जास्त चांगले फेटतात म्हणून. आणि आता हे जरा असं त्याच्यात कांदा घालणार आहे मी. त्यांनी फक्त नुसतं अंडी घातलेली, कांदा जरा मी तुम्हाला म्हटले माझ्याकडे चॉपर नाहीये, त्यामुळे आता ही मिरची त्यात जराशी चिरून टाकतो बारीक. 2 मिरच्या घेतल्या. हे म्हणजे गार्निशिंगसाठी जेव्हा तो ब्रेड भाजला जाणार आहे, दाखवतो तुम्हाला काय करणार आहे ते. हे गार्निशिंगसाठी आहे, म्हणजे हे दिसावं चांगलं म्हणून हे घालायला लागले. टेस्ट तर चांगली येणारच आहे याची, लाजवाब अशी. शेवटी ते ऑमलेट सारखं होणार आहे, पण जरासं वेगळे स्टंटगिरी करून ते केलेलं होतं त्या मामाने, त्यांचं फास्ट चालते म्हणजे. मग म्हटलं चला आज रविवार आहे, खूप दिवसांनी जवळजवळ 4-5 महिने नॉनव्हेजचा रविवारचा बेत आमच्या घरी चालू आहे. हा मस्त बारीक अशी मिरची पण चिरून घातलेली आहे याच्यात. जरा पाणी घ्यायला पाहिजे होतं त्याच्यात. हे कांदा एवढा एवढा असाच घालणार आहे, जास्त काही घालणार नाही. तरी झाला निम्मा कांदा, लय मोठा कांदा होता, बघितलाय प्लेटवर मी चिरला.
बस बस.
त्यात जरासं कोथिंबीर हे घालणार आहे चिरून. हे काय घातलेलं नव्हतं त्या मामाने, हे सगळं माझं डोकं आहे. कसं असते, आपण सुगरण असतोय तेव्हा ना काय ना काहीतरी म्हणजे दुसऱ्याने केले तसंच आपण करावं असं काय नाही, तर थोडीफार चेंज करून थोड्याफार प्रथा बदलून करत राहायचं. म्हणजे बदल माणसाला हवा असतोय आणि वेळेप्रमाणे बदलणं हे फार गरजेचं असतंय. छान आता झालेलं आहे, ते विनायक हांडे फेटून घेतील. मी बदललेलोच आहे, तुमच्यातच बदल करण्याची गरज आहे. त्यांच्याकडे घे, त्यांच्याकडे घे पहिल्यांदा.
स्वतःच बदल करा म्हणा पहिला, मग सगळे आपोआप बदलेल.
मी बदल तुम्ही राहणार नाही सा.
हो, मी उद्यापासून माझ्यासारखी होतो.
फोडा की, करा की, तुमच्याकडेच जुमा पटा आहे, लय मोठा करू नका बाई व्हिडिओ तो.
खरं ना.
हे असे अर्धे अर्धे करून घेतलेले आहेत. बघू आता माझे सक्सेस किती होणार आहे. इथं अंडी कुठे टाकलेले आहेत, ह्या अंड्याचं पण काय करणार आहे ते दाखवते तुम्हाला मी. उकडले असतील की आता बंद करत आहे. त्या हळद आणि ह्याच्यामुळे तसं बिहार चालय ते. अगं अंडी सोलताना कशाला व्हिडिओ करायला लागते, अंडी काय सोलायची माहिती नाही सगळं. माझं हे बॅटर कसं तयार झालेलं आहे बघा छानपैकी. या अंडीचे स्लाइस काढून घेतलेले आहेत. त्यांनी काय प्रकार केला होता ते तुम्हाला दाखवीनच मी. या अंडीचे स्लाइस करून घेतलेले आहेत. तवा चांगला तापून दे जरा ते.
आणि झालं तर हे तव्यावर जरा तेल पसरून घेतो तोपर्यंत. हे असं डीप करायचं याच्यामध्ये, असं टाकायचं याच्यामध्ये. एका वेळी 4 स्लाइस बसतात त्याच्यात व्यवस्थित. ते असं बारीक गॅसवर ठेवायचं. तवा टाकण्यासाठी मोठा केलेला तुम्ही. ब्रेड एकदम फ्रेश आहे. मामाने इतकं फास्ट आहेच नाही त्यांना करून, हे फर्स्ट टाइम करायला लागलो पदार्थ मी. आता त्यांनी काय केलेलं होतं ह्याच्यावरती मग दाखवतो जरा, फडफड गोंधळ होतोय. हे असं ठेवलेले अंड्याचे स्लाइस त्याच्यावरती असे, आणि त्याच्यावर त्यांनी अंड्याचं बॅटर घातलेलं होतं. ते चांगलं केलं नव्हतं चालू.
थोडा बंद केलं.
आता हे पलटून घेतले, पलटले मी, हे पलटून घेणार आता असं. एकंदरीत हा प्रकार काय आहे माहितीये, ऑमलेटचाच प्रकार आहे हा. पण इतके दिवस आम्ही कसं केला नाही हा प्रश्न मोठा पडलाय मला. मला कसं काय सुचलं नाही. तसं काहीतरी त्यांनी केलं होतं, पण त्यांचं पूर्ण ते अंड एकदम त्यांनी स्लाइस होते ते एकदम पातळ असे कापलेल्या होत्या. माझ्या काही तेवढ्या पातळ झालेल्या नाहीत, पण घरात खाणार म्हटल्यावर कसं पण आपण करतोय. पण ते प्रोफेशनल म्हटल्यावर त्यांनी एकदम पातळ काढलेले स्लाइस, आणि ते अंड्याचं बॅटर पण त्याच्यावर गरगरीत घातलेलं त्यांनी. कसं घातलेलं काय माहिती नाही, पण एक खूप छान झालेलं आहे, काय प्रश्न नाही, मस्तच झालेलं आहे.
हातानच करायला दुसऱ्या चिमट्यानं करणार.
बंद करा. हे बघा, हे किती सुंदर असे झालेले आहेत. हे त्यांनी सांगितलेल्या रेसिपी प्रमाणे केलेलं आहे. हे दोन दोन पीस येतात. दोनच अंडी, 3 अंडी उकडलेली, त्यात निम्मा आम्ही हावऱ्यासारखं खाऊन टाकलेली आहे अंडी. आणि अंड्याच कुठे गेलं?
आणि हे जे आहे हे साधं आपलं म्हणजे उकडलेले अंडी सपरीत खाऊन पोटातच गेलीत निम्मी कच्ची, आणि मग ते राहिलेले एवढं ते नुसतं बॅटरमध्ये मिक्स केलं. आणि हे आता हे बघितलं काय, हे त्यांनी असं काय केलं नव्हतं, पण मी हे असं केलंय. हे किती सुंदर दिसत आहे बघा. म्हणजे याच्यावर कोथिंबीर, मिरची, कांदा कसा सुंदर दिसत आहे. म्हणजे काहीतरी वेगळं असं म्हणजे त्यांनी केलंय तसंच आपण करावं असं काय प्रश्न नाही आहे म्हणून. हे नुसतं ह्याच्यात बॅटरमध्ये हे केले. कांदा एकदम छान क्रिस्पी फ्राय झालेला आहे, कुकरचा आवाज आलेला आहे. चांगलं जे साईडला कांदा आहे तो असं चांगला मी भाजून घेतलेला आहे, असं छान घेतलेलं आहे. आता गार्निशिंग बघा कसं होणार आहे. हे सिंगल पीस असे हे पण टाकणार, सिंगल पीस ना टाकणार म्हणजे यांना घालणार आहे ते.
गार्निशिंग माझ्या इतकं जाऊ नकोस.
म्हणजे पुशूला मस्ती आहे.
गार्निशिंग
हे गार्निशिंग विचार
मला काय नको.
काढून ठेवला बाई बॉक्सात.
कानाखाली उडवीन, सगळंच काढून घेणार.
कसं ते विचित्र घातलंच नंतर कांदा.
आता छानपैकी असं हे झालेलं आहे. हे सॉस सॉस हे नाही हो, ठीक नाही हो, वेगळं वाटायला सॉस जरा.
म्हणजे?
आपण विकतचं ते पातळ तो आपण गाड्यांवरती खातो तसला सॉस वाटायला.
पातळ आहे हो.
कसला खतरनाक आवाज आलाय.
असं कसं काय सॉस केला, असा नसतोय टॅमॅटो केचप. ते तिकडं लावते.